प्राणी असो की माणूस, दोघांचं आयुष्य जगण्याची पद्धत जरी वेगळी असली तरीही या दोन्ही सजीवांमध्ये पोट भरणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी ते आपल्या आपल्या परीने खूप प्रयत्न करत असतात. आजवर तुम्ही सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पाहिले असतील, ज्यामध्ये हिंस्र प्राणी इतर प्राण्यांचा शिकार करताना दिसत असतात. आता व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये असेच काही दिसते, ज्यात एक सिंह एक मानवी वस्तीवर आक्रमण केल्याचे दिसत आहे. मोबाईल एक साधन आहे जे प्रत्येकाच्या हातात असते व जे हातात असल्यावर लोकांना भानच राहत नाही. कधी रस्त्यावरून चालताना तर कधी गाडी चालवतानाही लोक मोबाईल बाजूला ठेवत नाहीत, ज्यामध्ये अनेक अपघातही होतात. आता समोर असलेल्या व्हिडिओमध्ये अशाच एक प्रकार दिसत आहे, ज्यात रात्रीच्या वेळी मोबाईल घेऊन घराबाहेर बसलेल्या तरुणाला बाजूला बिबट्या आल्याचंही कळालं नाही. वाघ, सिंह, बिबट्या यांसारखे प्राणी अनेकदा मानवी वस्तींमध्ये शिरकाव करतच असतात. ते शिरकाव करून तेथील माणसे किंवा श्वान, शेळी यांवर हल्ला करतात. शिकार करण्यासाठी ते रात्रीचा वेळ निवडतात. अशात व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका बिबट्याने अशीच युक्ती आखून शिकार केल्याचे दिसत आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, रात्रीच्या वेळी घराबाहेर एक तरुण हातामध्ये मोबाईल घेऊन रील पाहत व्यस्त होता. यावेळी तो झोपलेल्या पलंगाच्या बाजूला एक श्वानही झोपलेले दिसत आहे. त्यावेळी एका बिबट्याने तेथे येतो आणि हळूहळू श्वानाच्या दिशेने येऊन अचानक त्याला आपल्या जबड्यात पकडून घेऊन जातो. यावेळी मोबाईलमध्ये व्यस्त असलेला तरुण भानावर येतो आणि घरात पळून जातो. श्वानाचे नशीब चांगले असावे, तो बिबट्याच्या तावडीतून सुखरूप सुटतो आणि आपल्या घराकडे पळत येतो. या तरुणाने श्वानाला घरात घेतले नाही, त्यामुळे अनेक जण त्याला ट्रोलही करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकरांनी काही कमेंट देखील केला. लोक म्हणतात की या श्वानाऐवजी ह्यालाच नेले असते तरीही तो मोबाईल पाहत बसला असता. मोबाईलमध्ये इतकं व्यस्त राहू नये की त्याला कडचे काही नेलेलेही समजेना, असे लोक कमेंट्समध्ये बोलत आहेत. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.